नमस्कार मंडळी, मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप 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 सारं स्वागत करते. तर कसे आहात? I hope तुम्ही सर्वजण मस्त मजेत आनंदात स्वस्थ आणि तंदुरुस्त असाल. सो मंडळी, आज मी तुमच्यासोबत सावळ्या रंगांच्या व्यक्तींनी कशा प्रकारचे लिपस्टिकचे शेड निवडावेत आणि माझं लिपस्टिकचं कलेक्शन ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. जर तुमचा कलरही माझ्यासारखा सावळा, ब्राऊन, चॉकलेटी कॅटेगरीमध्ये येत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. सावळ्या कलरच्या व्यक्तींनी लिपस्टिक लावताना जर थोडीशी काळजी घेतली, म्हणजे शेड चूज करताना काळजी घेतली तर आपला सावळा कलरही खूप जास्त सुंदर दिसतो. तसं बघितलं तर आपला भारतीयांचा जो मूळ कलर आहे तो सावळाच आहे. खूप कमी लोक खूप फेअर कॅटेगरी मध्ये येतात, नाहीतर सर्व मीडियम टू डार्क टोन मध्येच आपला कलर आहे. तर माझा कलर सावळा आहे. आता तुम्हाला हे लाईट्स वगैरे मुळे दिसत असेल थोडासा उजळ. आता मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला जरी ब्राईट दिसत असेल तरी माझा कलर सावळाच आहे. व्हिडिओची क्लिअरिटी व्यवस्थित यावं म्हणून थोडासा मोबाईलचा ब्राईटनेस फक्त वाढवलेला आहे. मेकअप वगैरे काहीही केलेला नाहीये, फक्त पावडर लावलेली आहे, त्यावर लिपस्टिक आणि काजळ बस एवढंच मी अप्लाय केलेलं आहे. कारण रोज व्हिडिओ बनवायचे म्हटलं तर रोज मी फाउंडेशन किंवा सीसी क्रीम वगैरे काही यूज करू शकत नाही, माझी स्किन खराब होईल. त्यामुळे मी फक्त पावडर आणि लिपस्टिक आणि काजळ बस या तीनच वस्तू लावलेल्या आहेत. पण थोडं स्किन टोन व्यवस्थित दिसावा म्हणून थोडासा ब्राईटनेस मोबाईलचा वाढवलेला आहे. अजिबात कोणताही फिल्टर यूज केलेला नाही आहे. माझा कलर सावळा आहे, त्यामुळे माझ्या होटांचा कलरही थोडा डार्क आहे आणि माझे होठ साईजलाही थोडे मोठे आहेत, त्यामुळे मला लिपस्टिक चूज करताना खूप जास्त काळजी घ्यावी लागत असते. तर मी तुम्हाला आता लिपस्टिकच्या काही कॅटेगरीज सांगते, त्यानुसार आपण लिपस्टिक घ्याय म्हणजे त्या कॅटेगरीतली एक तरी एक एक तरी लिपस्टिक आपल्याकडे असायला हवी. त्यामुळे आपले होठ छान दिसतात, सुंदर दिसतात, आपण प्रेझेंटेबल राहतो. आणि आपण जर आपल्या कलरनुसार लिपस्टिक चॉईस नाही केल्या, गोऱ्या लोकांना काय कोणत्याही लिपस्टिक चूज केल्या तरी चालतात, सुंदरच दिसतात. पण सावळ्या माणसांनी जर आपण लाईट टोन कडल्या लिपस्टिक जर यूज केल्या तर त्यामुळे काय होतं, आपले होठ त्या लिपस्टिक मधून ट्रान्सफर होतात, आपल्या होटांचा काळा कलर त्या लिपस्टिक मधूनही दिसतो आणि ते दिसायला अजिबात छान दिसत नाही. आणि होठ जर जाड असतील तर ते आणखीनच जाड दिसतात लाईट कलरमुळे. सो मला तरी असं वाटतं की आपल्या स्किन टोननुसार आपण जर कलर सिलेक्ट केले तर ते खूप छान दिसतात, उठावदार दिसतात, प्रेझेंटेबल दिसतात. सो तर पहिली कॅटेगरी सांगेल मी तुम्हाला, ती म्हणजे न्यूड लिपस्टिक. सावळ्या कलरसोबत न्यूड लिपस्टिक खूप खूप छान, खूप सुंदर दिसतात. फक्त आपल्याला न्यूड लिपस्टिक लावण्यापूर्वी लिप लायनर लावणं कंपल्सरी आहे. कोणत्याही एखाद्या छान डार्क कलरचं, डार्क ब्राऊन, डार्क चॉकलेटी किंवा डार्क रेड पण चालेल, छान एखादं जर लिप लायनर लावलं आणि त्यावर जर न्यूड लिपस्टिक लावल्या तर खूप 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 सुंदर दिसतात. तुम्ही कोणताही शेड त्यात निवडू शकता, त्यामध्ये सुद्धा काही डार्क शेड येतात तर ते निवडू शकता. तर माझ्याकडे एक इनसाइटची ही एक न्यूड लिपस्टिक आहे, हिचा शेड खूप खूप सुंदर आहे. ही लिपस्टिक फक्त शंभर रुपयाला आहे, पण ही ट्रान्सफर प्रूफ आहे आणि खूप लाईट वेट आहे. आता लिक्विड लिपस्टिक म्हटलं तर ती कोरडी पडेल, त्याने आपले होठ कोरडे पडणारच, पण तुम्ही जर या आधी छान होटाला लिप बाम लावला, व्हॅसलीन लावलं आणि त्यानंतर ही अप्लाय केली ना तर खूप छान बसते ही लिपस्टिक आणि खूप छान दिसते. पैशाची म्हणजे पैशासोबत जर कंपॅरिझन केलं तर स्वस्तात मस्त अशी ही लिपस्टिक आहे आणि हिचा कलरही खूप सुंदर आहे. आणि ही लावताना जर लिप लायनर नाही लावलं तरी या लिपस्टिकचा लुक हा खूप सुंदर येतो. तर हिचा शेड इथे तुम्हाला दिसत असेल ट्वेंटी नाईन हा शेड आहे हिचा आणि खूप सुंदर लिपस्टिक आहे ही. आणि त्यानंतर माझ्याकडे माय ग्लॅमच्या पण आणखी तीन अशा असे शेड होते माझ्याकडे, पण एक माहित नाही कुठे आहे तर दिसत नाही आहे. तर ह्या सुद्धा खूप सुंदर लिपस्टिक आहेत जर न्यूडमध्ये पाहिजे असतील तर. आता ही तर मी मला ही लिपस्टिक इतकी आवडली होती की मी संपवलेली आहे, फक्त चार ते पाच महिने झाले हिला घेऊन, पण ही संपलेली आहे कारण डेली लावायलाही ही खूप छान आहे. तर खूप सुंदर मिळालेले आहे ह्या लिपस्टिक मला, बघू शकता हिचा शेड पण खूप सुंदर आहे पिंकमध्ये, पण छान दिसतात. तर अशा प्रकारच्या न्यूड लिपस्टिक तुम्ही नक्कीच तुमच्याजवळ एक दोन शेड असले तरी चालतील, पण ह्या लिपस्टिक आपल्या सावळ्या रंगासोबत खूप छान जातात. फक्त लिप लायनरची तेवढी काळजी घेतली तर तर असे दोन तीन शेड तुमच्याकडे असले तरी चालतील, खूप सुंदर आणि केव्हाही तुम्ही ह्या यूज करू शकता. आणि सेकंड कॅटेगरी म्हणजे रेड लिपस्टिक. रेड लिपस्टिक मधला कोणताही एखादा डार्क टोन जर असेल तुमच्याकडे तर बस संपलं. कोणतंही फंक्शन असू द्या, लग्न, रिसेप्शन, छोटे मोठे वाढदिवस, पार्टीज, कशातही रेड लिपस्टिक खूप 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 छान जाते आपल्या सावळ्या कलर सोबत. तर माझ्याकडे ही लॅक्मेची फॉर एव्हर मॅटची लिपस्टिक आहे, ही खूप सुंदर आहे आणि हा सेम शेड मी दुसऱ्यांदा परचेस केलेला आहे. यापूर्वीही माझ्याकडे होती, ती संपली आणि ही सेकंड आहे आणि ही आता संपायला आलेली आहे, पण ही खूप सुंदर दिसते. आणि ही मी जी लावलेली आहे तो हा शेड आहे, हीच लिपस्टिक आहे. खूप सुंदर लिपस्टिकचा शेड आहे हा, माझा one of the most favourite shade आहे, सोबतच लिपस्टिक पण आहे, कारण मॅट जरी असली तरी ही लिपस्टिक होटांना अजिबात ड्राय करत नाही. तुम्ही लिप बाम वगैरे नाही लावलं तरी पण तुम्हाला होठ असे खरखर किंवा ओढलेले ताणलेले वाटणार नाहीत. खूप सुंदर लिपस्टिक आहे आणि हिचा शेड आहे बघा ट्वेंटी टू रेड वाईन.
हा ट्वेंटी टू रेड वाईन हा हिचा शेड आहे. खूप सुंदर लिपस्टिक आहे ही आणि मला वाटते फक्त तीनशेच्या जवळपासच हिची प्राइस आहे, म्हणजे कमी प्राइसमध्ये, अफोर्डेबल प्राइसमध्ये खूप सुंदर लिपस्टिक आहे ही. तर तुम्ही ही नक्कीच घेऊ शकता. यामध्ये खूप सारे शेड आहेत, पण माझ्या त्वचेच्या स्किनच्या कलरनुसार मला हा शेड परफेक्ट वाटतो, रेड वाईन, म्हणून हा माझ्याकडे असतोच. आणि ही संपल्यावर मी पुन्हा हा शेड नक्कीच मागवणार आहे हे मला माहित आहे. आणि रेड आणि या व्यतिरिक्तही तुम्ही रेड टोनमध्ये आणखी अनेक कलर घेऊ शकता. तर जसं माझ्याकडे हा डार्कर टोनमध्ये आहे, हा पण रेड रेडच कलर आहे पण थोडा डार्कर टोनमध्ये आहे. हा मायग्लॅमचा लिपस्टिक आहे ही. आणि रेड कलरमध्येच माझ्याकडे आणखी हा एक डार्क टोनमध्ये आहे, तर हा कलर पण खूप सुंदर आहे. ही मायग्लॅमची लिपस्टिक आहे, ही पण मॅट मॅट लिपस्टिकच आहे, पण सोबतच हिचं टेक्स्चर ना थोडं वेल्वेटी आहे, त्यामुळे ही म्हणजे होटांना लावल्यावर आहे की नाही असं वाटते, एकदम सिल्की सिल्की वेल्वेट सारखंच आहे, अजिबात होट ड्राय करत नाही. खूप सुंदर लिपस्टिक आहे, लॉंग लास्टिंग आहे, खूप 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 वेळपर्यंत होटावर टिकते. ही पण खूप छान लिपस्टिक आहे, तुम्ही घेऊ शकता. मायग्लॅमची आहे ही, मस्त मस्त एक नंबर प्रोडक्ट आहे. ही पण मला वाटते तीनशेच्या जवळपासच तुम्हाला मिळून जाईल. सो माझ्याकडे रेड कलरमध्ये हे दोन ऑप्शन्स आहेत आणि ही तर माझी one of the most favourite आहे आणि ही पण आता हळूहळू फेवरेट व्हायला लागलेली आहे. थोडा डार्क टोन आहे हिचा, पण मस्त जाते ही. चला तर आता थर्ड कॅटेगरी आहे एव्हरीडे लिपस्टिक. एव्हरीडे म्हणजे आपल्याला कुठेही ऑफिसला जायचं असेल, छोट्या मोठ्या फंक्शनला जायचं असेल, फिरायला जायचं असेल किंवा असंच फेरफटका मारायला आपण मार्केटमध्ये जात राहतो, तर अशा वेळेस लावण्यासाठी आपल्याला छान लाईट टोनमध्ये, लाईट म्हटलं म्हणजे एकदमच पिंक टोनकडे नाही जाऊ शकत आपण, पण त्यापेक्षा थोड्याशा डार्कर, पण एकदम डार्क पण नको, कारण आपण जर कॉलेजला किंवा ऑफिसला कुठे जातो म्हटलं आणि रेड टोनमधल्या जर लावून गेलो तर त्या छान नाही वाटत ना. तर अशा वेळेस ह्या थोड्या मीडियम टोनमधल्या माझ्याकडे लिपस्टिक आहे की त्या मी कुठेही यूज करू शकते. अतिशय सुंदर असे टोन आहेत. बघा ही थोडी पिंक शेडकडे आहे, पण हिचं जेव्हा आपण ओठांवर अप्लाय करतो तेव्हा ही अप्रतिम दिसते, खूप सुंदर आहे. पर्पलची मिनी लिपस्टिक आहे ही, दोनशे ते अडीचशेच्या दरम्यान पडते आणि हिचा शेड आहे सेव्हन्टीन सेव्हन्टीन मिनी लिपस्टिक आहे. खूप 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 सुंदर आहे ही लिपस्टिक. आणि त्यानंतर माझ्याकडे हा एन वाय बीचा मेट मॅटेड लिप क्रेयॉन आहे. तर हिचा शेड दाखवते मी तुम्हाला, बघा खूप सुंदर असा शेड आहे, ओठांवर खूप छान दिसतो आणि ऑफकोर्स क्रेयॉन असल्यामुळे लॉंग लास्टिंग नाही आहे, तुम्हाला दोन तीन तासातून टचअप करावं लागेल, पण लिपस्टिक मात्र कमाल आहे, खूप सुंदर आहे, अफोर्डेबल प्राइसमध्ये आहे. एन वाय बीची ही lipstick mini matted lip crayon खूप मस्त आहे ही आणि स्वस्तात पण आहे, त्यामुळे परवडणारी आहे. तर तुम्ही डेफिनेटली ही लिपस्टिक घेऊ शकता.
आणि पुन्हा जे एव्हरीडेसाठी आहे माझ्याकडे, हा एक जरा वेगळा टोन मी पहिल्यांदाच ट्राय केलेला आहे. आणि हा एक माझ्याकडे लिप ग्लॉस आहे के प्लेचा, मायग्लॅमचाच आहे हा पण. याचा कलर पण खूप छान आहे, तर एखाद्या वेळेस लावायला असावा म्हणून मी हा एक अशा प्रकारचा शेड इथे सिलेक्ट केलेला आहे. हा पण छान लुक देतो आणि पण याला ना थोडासा फ्रुटी स्मेल आहे आणि तो मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी हा एकदाही आजपर्यंत यूज केलेला नाही आहे. तर तुम्हाला अशा टाईपचे फ्रुटी फ्लेवरवाले जर आवडत असतील लिपस्टिक तर तुम्ही यूज करू शकता. छान आहे, याचा शेड मला खूप जास्त आवडलेला आहे, पण तो स्मेल मला इरिटेट करतो, त्यामुळे मी ही लिपस्टिक यूज नाही करत, पण ठीक आहे. आणि याचा शेड जर तुम्हाला पाहिजे असेल तर बघा झिरो फोर क्रीम बेरी म्हणून असं काहीतरी याचा शेड आहे. छान आहे ही लिपस्टिक, लिपस्टिक नाही सॉरी लिप ग्लॉस आहे हा, पण छान आहे. म्हणजे फक्त ही हा लिप ग्लॉस जरी लावला ना तरी आपले होठ खूप छान दिसतात, फ्रेश वाटतं आपल्याला, पण तो स्मेल मला इरिटेट करतो म्हणून मी लावत नाही. सो आणि फोर्थ कॅटेगरी आहे ती म्हणजे पिंक लिपस्टिक. आता पिंक लिपस्टिक म्हटलं म्हणजे लगेच लायटर टोनकडे जाऊ नका. पिंक लिपस्टिकमध्ये सुद्धा खूप छान डार्क टोनमध्ये छान छान लिपस्टिक मिळतात की ज्या आपल्या होटांचं सौंदर्य आणखी इन्हान्स करतात. तर माझ्याकडे पिंक लिपस्टिकमध्ये दोन शेड आहेत, खूप सुंदर आहेत, म्हणजे माझे खूप जास्त फेवरेट आहेत. तर माझ्याकडे माय ग्लॅमची ही एक लिपस्टिक आहे पिंक शेडमध्ये, खूप सुंदर लिपस्टिक आहे ही. ही super stay super stay lipstick आहे, खूप जास्त वेळ टिकणारी आहे. चोवीस तास जरी तुम्ही ही लिपस्टिक लावून ठेवली होटांना तरी सुद्धा ही निघणार नाही, अगदी घासून घासून काढावं लागते या लिपस्टिकला, इतकी पक्की असते ही लिपस्टिक. म्हणजे चोवीस तास जरी तुम्ही लावली तरी ही इथनं इकडच्या तिकडे होणार नाही. खूप सुंदर लिपस्टिक आहे ही आणि हिचा शेड पण बघू शकता, खूप सुंदर आहे आणि मला तरी ही लिपस्टिक खूप जास्त आवडते. आणि त्यानंतर माझ्याकडे ही पिंक मधूनच हा एक शेड आहे बघा, ही लिपस्टिक आहे मनीष मल्होत्रा, हिचा शेड आहे एम एल ट्वेंटी, बघा दिसेल तुम्हाला इथे. तर ही लिपस्टिक पण खूप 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 सुंदर आहे, इतकं म्हणजे लिक्विड लिपस्टिक असून पण ही होटांना अजिबात ड्राय करत नाही, लॉंग लास्टिंग आहे आणि इतकं स्मूथ स्मूथ वाटतं ना ही लिपस्टिक लावल्यावर, खूप छान वाटतं ही लिपस्टिक लावल्यावर. पण ही तितकीशी लॉंग लास्टिंग नाही आहे. हां, चार पाच तासासाठी ही आरामात तुमच्या होटांवर राहील. पण जसं मी तुम्हाला ह्या माय ग्लॅमच्या दाखवल्या किंवा ही लॅक्मेची दाखवली तर ह्या कशा खूप लॉंग लास्टिंग आहेत, पण त्या मानाने ही इतकी लॉंग लास्टिंग नाही आहे. ही चार ते पाच तासात तुम्हाला रिटच करावी लागते, पण हिचा शेड खूप खूप जास्त सुंदर आहे. थोडासा मॅ न्यूड टोनमध्ये आहे ही, पण खूप सुंदर लिपस्टिक आहे आणि हिचा टोन पण खूप छान आहे. सर्वच लिपस्टिक ह्या ज्या माझ्याकडे आहेत ह्या मी सावळ्या कलरनुसारच चॉईस केलेल्या आहेत. खूप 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 सुंदर आहेत. तुम्ही तुमच्या होटाच्या कलरनुसार लिपस्टिक घ्या आणि अप्लाय करता करतानाही त्याची व्यवस्थित काळजी घ्या. लिपस्टिक अप्लाय करताना कधीही ती आता क्रीमी असू देत का मॅट असू देत, कोणतीही असू देत, पण आधी होटांना व्यवस्थित प्रेप करा, व्यवस्थित आधी स्क्रब करा, त्यानंतर छान मॉइश्चराईज करा होटांना, लिप बाम लावा, व्हॅसलीन लावा, जे असेल तुमच्याकडे ते काही अप्लाय करा आणि त्याच्या पाच मिनिटानंतर लिपस्टिक लावा. माझ्याकडे जितक्याही लिपस्टिक आहे त्या सर्वांमध्ये ही लिपस्टिकच जास्त महाग आहे. मला वाटते ही हजार ते बाराशेच्या दरम्यान आहे, पण खूप छान आहे ही. हिची क्वालिटी पण छान आहे, होट अजिबात ड्राय होत नाहीत आणि दिसायलाही खूप छान दिसतं. एकदम असा मॅट लुक नाही आहे हिचा, क्रीमी मॅट लुक आहे, खूप छान आहे ही लिपस्टिक पण. तर अशा प्रकारे माझ्याकडे ह्या मोजक्याच लिपस्टिक आहेत, पण खूप जास्त युजफुल आहेत. यातल्या बऱ्याचशा लिपस्टिक आता संपतही आलेल्या आहेत, पण छान आहेत, मला सूट होतात. आणि तुम्हीही जर तुमच्या कलरनुसार लिपस्टिक जर चॉईस केल्यात ना तर त्या नक्कीच तुम्हाला खूप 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 छान रिझल्ट देतील. आता आपण बऱ्याचदा दुसऱ्यांच्या पाहतो आणि त्या लिपस्टिक उचलून आणतो, पण आणल्यानंतर अप्लाय केल्यावर आपल्याला त्या तितक्याशा आवडत नाहीत, कारण त्यांचा स्किन टोन आणि आपल्या स्किन टोनमध्ये खूप फरक असतो. म्हणून जेव्हा लिपस्टिक घ्यायला गेलो तर आधी पॅच टेस्ट करून बघा हातावर आणि बघा तो तुमच्या स्किन टोनशी मिळता जुळता आहे का, तरच त्या लिपस्टिक विकत घ्या, नाहीतर विनाकारण आपले पैसे जातील. आणि आपल्याला जर एखादी वस्तू आवडली नाही तर मग आपण त्याचा यूज करत नाही. आणि जर तुम्हाला एखादा तुम्ही चुकून जर लाईट टोनची लिपस्टिक जरी आणली, तुम्हाला वाटत असेल ते सूट होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला एक उपाय सांगते. तर तुम्ही काय करायचं, एखादं डार्क छान लिप लायनर विकत घ्यायचं किंवा आपल्याकडे असतंच, तर ते आधी अप्लाय करायचं आणि त्यानंतर त्यावरती लाईट लिपस्टिक यूज करायची, अप्लाय करायची. त्यामुळे ती लिपस्टिकही थोडी डार्क दिसते आणि आपल्या होटांचा जो काळेपणा आहे, काळवंडलेले होठ असतात ते दिसून पडत नाहीत आणि ती लिपस्टिक पण मग आपली वेस्ट होत नाही. तर माझ्याकडे ह्या मोजक्याच लिपस्टिक आहेत, पण छान युजफुल आहेत, मस्त आहेत. तर तुम्ही सुद्धा, आणि माझ्या सर्व लिपस्टिक ज्या आहेत ना त्या स्वस्तातल्याच आहेत, फक्त ही जी मनीष मल्होत्रा आहे ही थोडी महाग आहे आणि अदर आणि ही के प्लेचं जे लिप ग्लॉस आहे हेही मला वाटते काहीतरी सहाशे रुपयापर्यंत आहे. पण बाकीच्या सर्व ज्या लिपस्टिक आहेत त्या अतिशय अफोर्डेबल प्राइस मधल्याच आहेत, स्वस्तातल्याच आहेत, पण खूप छान आहेत, लॉंग लास्टिंग आहेत आणि आतापर्यंत तरी मला त्याचे कोणतेही साईड इफेक्ट जाणवलेले नाही आहेत. तर तुम्ही डेफिनेटली त्या बाय करू शकता. आता लॅक्मेचं तर तुम्ही यूज करत असाल, लॅक्मेचे तर मला तरी आजपर्यंत कोणते साईड इफेक्ट जाणवले नाहीत.
आणि ही पर्पलची पण फर्स्ट टाइम मी ऑर्डर केलेली आहे ऑनलाईनच, पण हिचे रिझल्टही मला छान आले, म्हणजे कोणता साईड इफेक्ट जाणवला नाही. आणि कलर तर जसा म्हणजे त्यांनी हे केलेलं होतं, वर्णन केलेलं होतं, सेम तसाच आलेला आहे. तर सर्वच लिपस्टिक ह्या अफोर्डेबल प्राइसमधल्या आणि माझ्या स्किनशी मिळत्या जुळत्या असल्यामुळे एकही लिपस्टिक माझी कधीच वेस्ट गेलेली नाही आहे. मस्त लिपस्टिक आहेत. तुम्हीही तुमच्या स्किन टोननुसार लिपस्टिक सिलेक्ट करा आणि आपलं सौंदर्य आणखी खुलवा, आणखी इन्हान्स करा. सो चला बघ, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज लाईक करा आणि हो, कमेंट करूनही मला नक्की सांगा की तुम्हाला कोणती लिपस्टिक जास्त आवडली. तर चला पुन्हा भेटू अशाच एका छान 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 ब्लॉग सोबत. तोपर्यंत बाय बाय, टाटा.